नमस्कार, रसिकाज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आता माझी सगळी कामं ॲक्च्युली उरकलेली आहेत. सकाळचे आता जवळजवळ 8:30 झालेले आहेत आणि मुलीही शाळेत गेलेल्या आहेत, बाकीचं सर्व उरकलेलं आहे. सकाळी टिफिन बनले तर किचनसुद्धा क्लीन करून झालेलं आहे. आणि आता मला बनवायला घ्यायची रेसिपी. कालच गार्गी माझी, म्हणजे माझी लहान मुलगी, ती मला म्हणत होती की काहीतरी गोड बनव मम्मी. तर बाहेरून आणायचं म्हटलं का एकतर महाग पडतं आणि दुसरी गोष्ट पावसाळ्याच्या दिवसामध्ये माशा वगैरे ह्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे बाहेरचं खाणं टाळावं. तर मग घरच्या घरी आणि आपल्याला पटकन थोडंसं डब्यातून काढून पटकन खाता यावं, ह्याच्यासाठी आपण एक छोटासा खाऊ बनवणार आहोत जो मुलांनाही आवडतो आणि पौष्टिकही आहे आणि अगदी कमी साहित्यांमध्ये होतो. आज आपण बनवणार आहोत गुळपापडी, कारण की घरामध्ये असली का पटकन काढली आणि खाल्ली, प्लस त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, गूळ आणि मस्त तूप असतं, साजूक तूप, त्यामुळे पौष्टिकही आहे. बाहेरचं खाण्यापेक्षा असे पदार्थ आपण घरामध्ये बनवून ठेवले पाहिजेत मुलांसाठी सुद्धा, आणि हे पदार्थ मुलांना खायची सवय लागली पाहिजे, कारण आत्ताचं जे युग आहे मुलांना फक्त मंचुरियन हे ते अशाच प्रकारचा नाश्ता आवडतो. सो घरामध्ये असेल आणि आपण बाहेरचं जर आणलंच नाही तर मुलं हे बरोबर खाणार आहेत. आणि गुळपापडी म्हटलं तर काही प्रश्नच नाही, कारण की ज्या प्रकारे आपण आज बनवणार आहोत अगदी टेस्टी लागते. फक्त साजूक तुपाचा मात्र वापर केला की अगदी सुंदर होते. चला तर मग बघूया कशी बनवायची.
गुळपापडी बनवण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम लागणार आहे तूप. तर या ठिकाणी मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतले त्याच वाटीचं हे मेजरमेंट आहे. पाऊण वाटी आपण घेतोय तूप. यातलं थोडंसं तूप मी ठेवते शिल्लक, जे आपल्याला मध्ये मध्ये पीठ भाजताना टाकायचं. बाकीचं तूप टाकलं मी ह्याच्यामध्ये पॅनमध्ये, आणि ह्याच्यामध्ये व्यवस्थित तूप तापल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे गव्हाचं पीठ. हे एक वाटी घेतलेलं आहे मी आणि याला आपल्याला घ्यायचं आहे व्यवस्थितपणे भाजून. भाजत असताना आपल्याला त्याला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे छान असा शिजतं पीठ. कारण हे जे चपाईचं पीठ हे आपण भाजून वगैरे गहू बनवलेलं नसतं. जर गहू भाजलेले असतील आणि त्याच्यापासून पीठ बनवलेलं असेल, म्हणजे जे लाडूसाठी वगैरे वापरतो, तर थोडंसं कमी भाजावं लागतं. पण डायरेक्ट आपल्याकडे अवेलेबल असलेल्या पिठाचं म्हणजे चपातीच्या पिठाचं सुद्धा आपण छान लाडू किंवा गुळपापडी अशी बनवू शकतो. थोडं थोडं मध्ये मध्ये मी तूप टाकते त्याला आपल्याला भाजून घेण्यासाठी. खरपूस असं व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती किंवा बारीक गॅस करायचे मध्ये मध्ये, पण हाय फ्लेम अजिबात नाही करायचे, नाहीतर मग नुसतंच पीठ वरतून लालसर होईल पण ते शिजणार नाही. हे याला जवळजवळ मला इथे 25 ते 30 मिनिटं लागलेली आहेत आणि छान असं पीठ आपलं चाललेलं आहे शिजत हळूहळू. तर हे शिजवण्यासाठी मी पॅन बघा निर्लेपचा पॅन यूज केलेला आहे. म्हणजे काय होतं की खालच्या साईडला चिटकत नाही. दुसरी गोष्ट, कलर बघा किती सुंदर आलेला आहे. अजून मी थोडा वेळ याला करते, तोपर्यंत एका साईडला आपण ताटाला ग्रीसिंग करून घेऊया. म्हणजे आपल्याला ज्या गुळपापड्या करायच्या आहेत त्या आपण जे आता बॅटर बनवलेलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकूया. गूळ घेतलेला आहे मी, जवळजवळ पाऊण वाटी घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणे गोड हवं आहे याच्यापेक्षा जास्त घेऊ नका, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. एवढं गूळ घेतल्याने व्यवस्थित अशी आपली गुळपापडी तयार होते. हा जो स्पॅट्युला मी वापरलेला आहे हा सुद्धा सिलिकॉनचा आहे, प्लास्टिकचा नाही आहे. त्यामुळे सिलिकॉन आपण गरम वगैरे केलं तरी काहीही फरक पडत नाही. त्यामुळे शक्यतो अशा प्रकारचे स्पॅट्युला वापरा. म्हणजे बघा पीठ जे चिकटलेलं असेल ना ते साईडने काढायला आपल्याला छान वाटतं, बरोबर निघतं ते. स्टीलच्या ह्याच्याने तेवढं निघत नाही. हे व्यवस्थित माझं गुळपापडीचं मिश्रण जे आहे ते छानपैकी झालेलं आहे आणि आपण ते घेऊया काढून. काढल्यानंतर हे गरम असतानाच आपल्याला काय करायचंय, याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर आता ह्याला मी एक चौकोनी शेप देते, कारण मी फक्त एकच वाटी घेतलेलं आहे. तर ह्याला देताना शेप ना आपण ह्याचा स्पॅटुलाचा वापर करायचा आहे, प्लस आपल्या हाताचा सुद्धा वापर करायचा आहे, पण गरम असल्यामुळे पटकन शेप दिला जात नाही. इतर बरेच असे व्हिडिओ असतात की ज्याच्यामध्ये डायरेक्ट सेट केलेलं दाखवलं जातं, पण हे सेट करण्यासाठी भरपूर वेळ लागतो. अगदी दाबून दाबून दोन्ही साईडला घेऊन घेऊन आपल्याला हळूहळू हे करायचे. वरती जर अशा चिरा दिसत असतील तर त्याला आपल्याला असं थोडंसं फिरवून वगैरे प्लेन करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये दोन्ही हातांनी दोन्ही साईडने आपल्याला दाबायचे, म्हणजे व्यवस्थित घट्ट असं ही गुळपापडीचं पीठ आपलं तिथे सेट होतं. आणि असं हे जर चिरा वगैरे असेल तर थोडंसं स्प्रेड वगैरे करून घ्यायचं त्या चमच्यानेच. तर हे व्यवस्थित असं आपण करून घेतोय, म्हणजे छान अशी गुळपापडी तयार होईल आणि सुटणार नाही. मेन म्हणजे हे दोन्ही साईडने मी दोन्ही हाताने बघा दोन्ही साईडने मी दाबतीये, जेणेकरून जे पीठ आहे ते अगदी घट्ट एकाजवळ एक असे त्याचे पार्टिकल्स राहावेत आणि प्लस व्यवस्थित सेट व्हावी याच्यासाठी हे आपण व्यवस्थित करून घेतलेलं आहे दोन्ही हातांनी. आणि आता लगेच आपल्याला करायचे सुरीने काप. सुरीने काप करताना सुद्धा एक साईडला मी हात ठेवलेला आहे, जेणेकरून जे लेअर आहेत आपण कापताना ते साईडला सरकू नये आणि व्यवस्थित काप बसावे, कारण अजूनपर्यंत गुळपापडी आपली सेट झालेली नाहीये. हे दोन्ही साईडने आपल्याला जसा आकार हवाय, मी चौकोनीच करतीये. छान अशी गुळपापडी झाली आहे रेडी. ह्याच्यामध्ये तुम्ही किसलेलं खोबरं किंवा डिंक उमळून टाकू शकता, पण मी ह्याच्यात काहीच टाकलेलं नाही, पण तरीसुद्धा खूप टेस्टी अशी लागते. प्रॉपर एक गुळपापडी मी तयार केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि मध्ये मध्ये फंबल होते पण थोडंसं समजून घ्या. आणि अगदी 1 तासानंतर छान अशी गुळपापडी आपली झाली आहे रेडी. सुरीच्या साहाय्याने किंवा कालथा वगैरे यूज करून सुद्धा तुम्ही गुळपापडी काढू शकता, अगदी इझिली आणि छान निघते. फक्त सेट करताना व्यवस्थित करायला पाहिजे. तर अशा इतरही गुळपापड्या आपण घेऊया काढून. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, ऑल या बटनावरती क्लिक करा, म्हणजे सगळे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हालाच भेटतील. हे अशा प्रकारे मी सगळे घेतेय काढून. थोडंसं अलगद हाताने छान अशी गुळपापडी झालेली आहे रेडी. आवडलं असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत मी या गुळपापड्या एका प्लेटमध्ये सर्व करते. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.